नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. नवीन निर्णय ह्या ठिकाणी झालेला आहे. आता बघा, नवीन निर्णयामध्ये जर आपण पाहिलं तर 16,000 महिला या ठिकाणी अपात्र ठरलेल्या आहेत, त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच पात्र महिलांच्या अपात्र महिलांच्या यादीमध्ये नाव कसे पाहायचे त्याची देखील माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. या व्हिडिओला लगेचच लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, या ठिकाणी 16,000 महिला ज्या आहेत त्या अपात्र ठरलेल्या आहेत लाडकी बहीण योजनेच्यासाठी, तर त्याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, संपूर्ण माहितीसाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, नंदुरबारमध्ये योजनेपासून 16,000 महिला वंचित राहणार. कशा पद्धतीने बघा, राज्यात महत्त्वाकांक्षी अशी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचे फॉर्म भरण्यासाठी महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत आहे. मात्र नंदुरबार जिल्ह्यातील लाडकी बहीण योजनेच्या घोषणेअंतर्गत विविध विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या 1500 रुपयांपेक्षा जास्त आर्थिक योजनेचा लाभ घेतलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. जिल्ह्यातील सरासरी 16,000 निराधार योजनेतील महिलाही या लाडकी बहीण योजनेला आता मुकणार आहेत. संजय गांधी योजना, इंदिरा गांधी योजना आणि श्रावणबाळ योजनेअंतर्गत या निराधार महिलांचा समावेश आहे. तर काही महिलांना वयाची अडचण देखील येत असून या महिला लाभापासून वंचित राहणार आहेत. बघा, 16,000 महिला या लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून या ठिकाणी वंचित राहणार आहेत नंदुरबार जिल्ह्यातील. अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी होती. तर 16,000 महिलांना ह्या योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार नाही आहेत, म्हणजे 16,000 महिला ज्या आहेत या ठिकाणी या योजनेसाठी अपात्र ठरलेल्या आहेत. आता बघा, जी काही लाडकी बहीण योजनेची पात्र यादी आहे ती कुठे पाहायला मिळेल, तर ते आपल्याला ह्या ठिकाणी नारी शक्ती दूत ॲपवर पाहायला मिळेल किंवा जे काही वेबसाईट त्या ठिकाणी बनवली जाईल त्यावर आपल्याला ते पाहायला मिळेल. जवळच्या ग्रामपंचायतीमध्ये, अंगणवाडीमध्ये देखील आपल्याला ती यादी पाहायला मिळेल. म्हणजे जेणेकरून आपण त्या ठिकाणी जाऊन तुमचं जे काही महिला आहेत त्या महिलांचं नाव त्या ठिकाणी पाहता येईल आणि त्या पात्र आहेत किंवा अपात्र आहेत ते देखील त्या ठिकाणी पाहता येणार आहे. तर बघा, योजना संदर्भात जर आपण पाहिलं तर संपूर्ण जी काही व्यवस्था आहे ती ह्या ठिकाणी कामाला लागलेली आहे. लवकरात लवकर ज्या काही योजना आहे त्या योजनेच्या पात्र अपात्र यादी जे आहे ते बनवण्याचं काम त्या ठिकाणी लवकरात लवकर केलं जात आहे. म्हणजे जेणेकरून सर्वांना त्या ठिकाणी कळेल की पात्र आहेत किंवा अपात्र आहेत. म्हणजेच त्या ठिकाणी 1500 रुपये जे काही आहेत महिलांना ते मिळण्यासाठी किती महिला पात्र आहेत, किती महिला अपात्र आहेत त्याची यादी देखील लवकरात लवकर त्या ठिकाणी बनवण्याचं काम जे आहे ते सुरू झालेलं आहे. आता ती जी काही यादी आहे तुम्हाला जवळच्या त्या ठिकाणी अंगणवाडीमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये पाहायला मिळेल किंवा ऑनलाईन देखील तुम्हाला त्या ठिकाणी ती यादी पाहता येणार आहे. आणि हे जे काही पैसे आहेत ते थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत, त्यामुळे काळजी करायची नाही आहे. तर अशा पद्धतीची अपडेट या ठिकाणी होती लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर पण करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. त्यासोबतच लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आपण पुन्हा एकदा भेटूया लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.